हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 34व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत, म्हणून जीवनाचे रहाट गाडे अशा पद्धतीने चालवावे. तर म्हणून म्हटलं आहे, तर काय म्हणून, की या जगतातील प्रत्येक योजना ही भगवंतांनी केलेली असते आणि म्हणून आपण आपल्या जीवनाचं रहाट गाडं अशा पद्धतीने चालवावं जेणेकरून प्रत्येकजण कृष्ण भावना भावित कर्म करू शकेल आणि आध्यात्मिक गुरुच्या माध्यमाने भगवंतांना जाणू शकेल. तर मनुष्य जन्म जो आहे तो कृष्ण भावना भावित होण्यासाठीच दिलेला आहे. तर जीवन जगण्यासाठी अनेक सारी कार्य आपल्याला करावीच लागतात. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनाखाली व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवू शकतो आणि भगवंतांच्या इच्छेनुसार कार्य करू शकतो. तर हे जे अधिकृत आध्यात्मिक गुरु आहेत ते शिष्याला भगवान श्रीकृष्णांबद्दल सांगतात आणि भगवान श्रीकृष्णांबरोबर त्या भक्ताला जोडतात. तर आपल्याला जे प्राप्त झालेलं कृष्ण भक्तीचं, कृष्ण भावनेचं ज्ञान आहे तो हा भक्त इतरांनाही वाटतो, इतरांना सुद्धा मदत करतो, मार्गदर्शन करतो, जेणेकरून प्रत्येकजण कृष्ण भावना भावित कर्म करू शकतील. आपलं जे मन आहे त्याची तीन कार्य असतात. मन असतं ते थिंकिंग, फिलिंग, विलिंग करत असतं. थिंकिंग म्हणजे काय? स्मरण, चिंतन हे मन करत असतं. फिलिंग म्हणजे मनाला भावना असते आणि विलिंग म्हणजे मन आहे ते इच्छा करतं. तर जेव्हा एखादा व्यक्ती केवळ इंद्रिय उपभोगात अडकलेला असतो त्यावेळी त्याचं जे मन असतं त्याचं थिंकिंग म्हणजे चिंतन, स्मरण हे कशाबद्दल चाललेलं असतं? केवळ इंद्रिय तृप्तीबद्दलच चाललेलं असतं. फिलिंग विषयी म्हटलं जातं की असा व्यक्ती केवळ काम भावनेने प्रेरित असतो. त्याची भावना कशी असते? काम भावना असते. तर हे झालं फिलिंगबद्दल. आणि विलिंग, मन विलिंग करतं म्हणजेच काय? मन इच्छा करतं. तर असा हा इंद्रिय तृप्तीत सदैव गडलेला रमलेला व्यक्ती आहे, तो इच्छासुद्धा काय करतो? आणखीन इंद्रिय तृप्ती मला कधी मिळेल, केव्हा मिळेल, कशी मिळेल, असं याच विचारात तो गडलेला असतो. मात्र जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, जो कृष्ण भक्तीत भक्तांसमवेत आपलं भक्तिमय जीवन जगतो आहे, त्याच्या बाबतीत त्याचं हे जे मन आहे ते भगवंतांच्या चरणाजवळ केंद्रित असतं. आणि असं जे मन आहे ते थिंकिंग, फिलिंग, विलिंग कसं करतं ते जाणून घेऊया. हा जो भक्त आहे तो सदैव भगवंतांच्या सेवेत मग्न आहे, त्यामुळे त्याचं मन आहे ते हळूहळू शुद्ध होत जातं आहे. आणि थिंकिंग म्हणजे अशा भक्ताचे विचार आहेत, मनातलं जे चिंतन स्मरण आहे ते भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित विषयांबद्दल असतं. फिलिंग म्हणजे काय? भावना. तर भगवान श्रीकृष्णांच्या बद्दल जेव्हा हा जीव आहे, हा व्यक्ती आहे, तो जाणायला लागतो, कृष्ण भावना भावित होतो. तर असा हा जो व्यक्ती आहे, जो भक्ती करतो आहे, ज्याचं जीवन भगवान श्रीकृष्णांच्या भोवती फिरतं आहे, ज्याच्या जीवनाचे केंद्रबिंदू भगवंत झाले आहेत, तर अशा व्यक्तीचं मनाचं जे फिलिंग आहे, भावना आहे, ती कशी आहे? कृष्ण भावना भावित आहे. तर पुढे ह्या भक्ताचं जे मन आहे ते विलिंग म्हणजे इच्छा कशा करतो आहे, तर भगवान श्रीकृष्णांची मी आणखीन कशा प्रकारे उत्तमरित्या सेवा करेन, कशा रीतीने मी भक्तांची पण सेवा करू शकेन, भगवंतांसाठी मी एखादे कोणतं नवीन वस्त्र शिवू, तर याच विचारात, याच इच्छेमध्ये हा भक्त आहे तो भक्तिमय जीवन जगत असतो आणि कृष्ण भावना भावित बनत असतो. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे समजवतायत की आपल्या जीवनाचं रहाटगाडं आपण अशा पद्धतीने चालवायचं आहे जेणेकरून प्रत्येक जण आहे तो कृष्ण भावनाभावित कर्म करू शकेल आणि आध्यात्मिक गुरुच्या माध्यमाने भगवंतांना जाणू शकेल. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, भगवंतांची इच्छा केवळ त्यांच्या कृपेनेच जाणता येते, म्हणजे भगवंतांच्याच कृपेने जाणता येते आणि भक्तांची योजना हीच भगवंतांची योजना असते.
तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या भक्तांवर कृपा करतात. भगवंतांच्या कृपेने भक्त भगवंतांची इच्छा जाणू शकतो. प्रत्येक कार्य करायला भगवान श्रीकृष्णच शक्ती देणारे आहेत. भगवंतांची इच्छा योजना हीच भक्ताची इच्छा योजना असते. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीच्या प्रचाराचीच योजना ही भक्ताची असते. म्हणजे भक्त असं कार्य करतो जेणेकरून भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचा प्रसार प्रचार सगळीकडे होईल. आणि भगवान श्रीकृष्णांची सुद्धा तीच योजना आहे. आणि म्हणून तर भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेचा हा संदेश दिला आहे. आणि जे भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांचा हा भगवद्गीतेचा संदेश आहे तो सर्वत्र पसरवत आहेत. आणि म्हणून म्हटलं आहे की भक्तांची योजना तीच भगवंतांची योजना असते. शेवटची ओळ वाचते आहे. मनुष्याने अशा भगवंतांच्या योजनांचे अनुसरण करावे आणि जीवनाच्या संघर्षात यशस्वी व्हावे. तर भगवान श्रीकृष्णांची प्रत्येक योजना ही कल्याणकारी आहे. मनुष्याने त्या योजना अधिकृत आध्यात्मिक गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून जाणून घ्याव्यात आणि भक्त संघामध्ये भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भक्तिमय जीवन जगावं. जीवन जगताना विविध संघर्षांना सामोरं जाताना कृष्ण भावनाभावित भक्त आहे तो कधीच कुणालाही दोष देत नाही. तो प्रामाणिक प्रयत्न करत राहतो आणि भगवान श्रीकृष्णांकडे परत जाण्याचा प्रवास आहे तो दृढपणे करत राहतो. अवश्य रक्षिवे कृष्ण, भगवान श्रीकृष्ण माझे अवश्य रक्षण करतील या विश्वासावर भक्त भक्तिमय सेवा करून आपलं आयुष्य आहे ते यशस्वी करतो. तर अशा प्रकारे आपला हा जो 34वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.